सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप 10 न्यूज दिनांक 11 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Jaipur तालुका कोरेगाव येथील शिवनेरी साखर कारखान्यात वजन काटेमारीचा प्रकार उघड. वसीम इनामदार, अध्यक्ष, शेतकरी संघटना, कराड उत्तर तालुका यांचे घटनास्थळी शेतकऱ्यांसह आंदोलन. कोरेगाव तालुक्यातील तारगाव येथील शेतकऱ्याला जयपूर येथील शिवनेरी शुगर प्रायव्हेट लिमिटेड कारखान्यावर गाळपास पाठवलेल्या ऊसाच्या एका खेपमध्ये 1 टन 310 किलोग्रॅमच्या वजनाचा फरक आढळून आला. कारखाना प्रशासनाने वजनात काटा मारल्याचा आरोप करत शेतकरी व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कारखाना कार्यस्थळावर कारखाना प्रशासनाच्या विरोधात निदर्शने देत आंदोलन केले. तारगाव येथील शेतकरी ऋषिकेश यशवंत जाधव यांचा ऊस शिवनेरी शुगर कारखान्यावर गाळपास आला होता, परंतु शेतकऱ्याला अपेक्षेप्रमाणे वजन न आल्याने कारखान्याच्या वजन काट्याबाबत शंका निर्माण झाली. दुसऱ्या दिवशी दोन ट्रॉल्यांची एक खेप कारखान्यावर गाळपास घेऊन जाण्यापूर्वी खाजगी वजन काट्यावर ट्रॉलीसह ऊसाचे वजन केले. पुन्हा ते वाहन कारखान्याच्या वजन काट्यावर वजन करण्यात आले असता कारखान्याच्या वजन काट्यामध्ये 1 टन 310 किलोग्रॅम वजन कमी झाल्याचे दिसून आले. कारखाना ऊसाच्या वजनात काटमारी करत असल्याचा आरोप करत संबंधित शेतकऱ्याने कारखाना व्यवस्थापनाशी चर्चा केली, मात्र व्यवस्थापनाने उडवडीचे उत्तर दिल्याचे शेतकऱ्याने म्हटले आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शेतकरी संघटनेचे कराड उत्तरचे अध्यक्ष वसीम मंत्री यांच्यासह दीपक थोरात, नागेश देशमाने, प्रशांत निगम, दिलीप कनसे आदी शेतकऱ्यांनी कारखाना कार्यस्थळावर आंदोलन केले. ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही आदी घोषणा करत परिसर दणाणून सोडला. कारखान्यातील अधिकाऱ्यांना वजन काट्यातील फरक दुरुस्त करून वजन देण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. नावावर जमीन असेल तर मिळणार फार्मर ID card. प्रधानमंत्री किसान निधी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सातबारा आधार कार्डशी लिंक करण्याचे काम आता हाती घेण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना युनिक ID देण्यात येणार आहे. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यामार्फत हे काम करण्यात येणार आहे. राज्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना युनिक ID देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची जमिनीचा तपशील त्यांच्या आधार क्रमांकाशी जोडल्यास त्यांना देणारे सर्व लाभ थेट आधार संलग्न बँक खात्यात अदा होतील. केंद्र किंवा राज्य शासनाच्या योजनांची माहिती नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. जमिनीसोबत आधार लिंक केल्यास शेतकऱ्याचे एक ID तयार होऊन डेटाबेस तयार केला जाईल. नोंदणी करून शेतकऱ्यांना माती, जमीन आणि इतर घटकांसाठी शेतीविषयक सल्ला देण्यात येईल. शेतीत उत्पन्न वाढीसाठी माती परीक्षण गरजेचे, कृषी कन्यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. माती परीक्षणामुळे प्रामुख्याने मातीतील मुख्य, दुय्यम व सूक्ष्म अन्नद्रव्य यांचे प्रमाण तपासले जाते. उत्पन्न वाढीसाठी रासायनिक खतांचा वापर कमी करून जैविक व सेंद्रिय खतांचा वापर करावा, असे आवाहन कृषी कन्यांनी शेतकऱ्यांना केले. कोरेगाव तालुक्यातील आर्वी येथे कृषी कन्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. मातीचा नमुना कसा घ्यावा, तसेच माती परीक्षणासाठी प्रातिनिधिक नमुना घेताना घ्यावयाची काळजी, माती परीक्षणाचे शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी होणारे फायदे याबाबत माहिती शेतकऱ्यांना कृषी कन्यांनी दिली. बांगलादेश येथे हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात साताऱ्यात मोर्चा. बांगलादेशमध्ये हिंदू समाजाच्या बांधवांवर सातत्याने अन्याय होत आहे, त्याचा निषेध करण्यासाठी सातारा शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने शिवतीर्थ ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मूक मोर्चा काढण्यात आला. हिंदू समाजावर सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात भारतानं आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पष्ट भूमिका घ्यावी अशा मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आले. ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, कंपाऊंडरच बनतोय चक्क डॉक्टर. वैद्यकशास्त्राची कोणतीही पदवी नसताना केवळ शहरात मोठ्या डॉक्टरांकडे काम केल्याचा अनुभव गाठीशी बांधून ग्रामीण भागामध्ये बोगस डॉक्टरकी करणाऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आर्थिक दुर्बल आणि अल्पशिक्षित रुग्ण या डॉक्टरांच्या हिटलिस्टवर असतात. पदवी न बघता उपचार घेणाऱ्यांनी या भोंदूविरोधात तक्रार केली तर दखल घेतली जाते. त्यामुळे वर्षभरात जिल्ह्यात बोगस डॉक्टरांवर कारवाई झाली नसल्याचे समोर आले आहे. बोगस डॉक्टरांबाबतची तक्रार ही आरोग्य विभागाकडे करता येते. नावे निनावी पत्र पाठवूनही तक्रारदार आपले अनुभव मांडू शकतो. नागरिकांनी तोंडी तसेच लेखी तक्रार करावी असे आवाहन आरोग्य विभागाकडून केले गेले आहे. ग्रामीण भागामध्ये बोगस डॉक्टर सर्वाधिक प्रमाणात आढळतात. बहुतांश बोगस डॉक्टर आपल्या दवाखान्यावर फलक लावत नाहीत. कोरोना काळात बोगस डॉक्टरांवर कारवाई झाली नाही, त्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. शहरी भागांमध्ये मोठ्या डॉक्टरांकडे कंपाऊंडर म्हणून कामाचा अनुभव असलेले स्वयंघोषित डॉक्टर दुर्गम भागामध्ये सर्वाधिक पाहायला मिळतात. ग्रामीण भागातील वस्त्यांमध्ये जाऊन काही डॉक्टर रुग्णांवर उपचार करतात. सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी यासारख्या वेदनाशामक औषधी घेऊन ही मंडळी टू व्हीलरच आपल्या दवाखान्यात आणतात. केवळ अनुभवावर रुग्णांची तपासणी करणे म्हणजे त्यांच्या जीवाशी खेळण्यासारखे आहे. वेदनाशामक औषधांचा उपयोग करून रुग्ण बरे करण्याचा या बोगस डॉक्टरांकडे कोणतीही त्यांची पदवी मागत नसल्यामुळे त्यांचे फावते. ग्रामीण अशिक्षित रुग्ण त्यांचे सावज ठरतात. सुशिक्षण जागल्याची भूमिका घेऊन त्यांची तक्रार करा. फलटणमध्ये ट्रान्सफॉर्मर चोरी प्रकरणी 5 जण अटकेत, आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. फलटण ग्रामीण पोलिसांनी ट्रान्सफॉर्मर चोरीच्या अनुषंगाने 5 संशयितांना अटक केली असून हे सर्वजण पोलीस ठाण्याच्या हद्दीत संशयितपणे आढळून आले आहेत. त्यांच्याजवळून गॅस सिलेंडर व तांब्याचे तार जप्त केले असून त्यांनी काही ट्रान्सफॉर्मर चोरीची कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आणखी ट्रान्सफॉर्मर चोरी करणाऱ्या टोळ्यांची माहिती काढणे सुरू आहे. तांबे खरेदी करणाऱ्यांनी चोरी करणाऱ्यांची नावे द्यावीत, नाव गोपनीय ठेवले जाईल असे आवाहन फलटण ग्रामीण पोलिसांनी केले. ग्रामीण भागातील नागरिकांनी व ग्रामस्थांनी ज्यांना कनेक्शन ट्रान्सफॉर्मर आहे त्यांनीही जागरूक राहून अचानक लाईट गेल्यास 112 नंबरवर कळवावे. तसेच डीपीची तात्काळ तपासणी करावी व रात्री नवीन दुचाकी चारचाकी दिसल्यास तत्काळ ग्रामसुरक्षा यंत्रणेचा वापर करावा. अनेक गावात ग्रामसुरक्षा यंत्रणेचा प्रभावी वापर होत ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन पोलिसांनी. मलकापूर कराड येथे दूषित पाणी पुरवठा, उद्धव ठाकरे शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा. 24 तास पाणी योजनेतून गेल्या काही दिवसांपासून निकृष्ट दर्जाचे गढूळ पाणी वितरण होत आहे. पाण्याला वास येत असून पाणी पुरवठा वारंवार खंडित होत आहे. अशा प्रकारे पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांच्यात आजाराचे प्रमाण वाढले आहे. याची नोंद घ्यावी व त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा नगरपालिकेसमोर घंटानाद आंदोलन करावे लागेल असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने पत्रकाद्वारे दिला. अल्पवयीन विद्यार्थिनीची दहिवडी येथील मानगंगा नदीत उडी घेऊन आत्महत्या. दहिवडी येथील एका विद्यालयात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीने मानगंगा नदीच्या पुलावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, दहिवडी येथील अल्पवयीन विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे शाळेत आली होती, परंतु दप्तर शाळेमध्ये ठेवून ती कुठेतरी गेली असल्याचे शिक्षकांच्या निदर्शनास आले. शिक्षकांनी तिच्या आईला फोन करून याबाबत कल्पना दिली. आईने सदर विद्यार्थ्यांचा अनेक ठिकाणी शोध घेतला, जवळच्या नातेवाईकांना फोनवरून विचारणा केली, परंतु तिचा कुठे तपास न लागल्या मुलगी दप्तर घेण्यासाठी येणार म्हणून आई शाळेजवळ थांबवून राहिली. 4 वाजण्यास सुमारास मुलगी शाळेजवळ आली. आईला पाहताच ती माराच्या भीतीने पळू लागली. आई देखील हातात काठी घेऊन तिच्या मागे लागली. आई जास्त मारेल या भीतीने ती माणगंगा नदीच्या दिशेने पळत सुटली. मार खाण्याच्या भीतीने ती नदीच्या पुलावरून उडी मारली. आईने ओरडाओरडा करून नागरिकांना जमवले आणि घडलेला प्रकार त्यांना सांगितला. त्यानंतर शोध मोहीम राबवण्यात आली, परंतु शोध घेण्यास उशीर झाला. बऱ्याच प्रयत्नानंतर मुलीला पाण्यातून बाहेर काढण्यात आले. तिला शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित. सातारा जिल्हा परिषदेच्या इमारतीत दिव्यांगांसाठी बनवण्यात आला रॅम्प. जिल्हा परिषदेच्या पुढील इमारतीला दिव्यांगाकरता पूर्वीचे असलेले रॅम्प व्यवस्थित नव्हते, तर पाठीमागच्या इमारत रॅम्प खूप उंच असून त्यास रेलिंग नाही. याबाबत दिव्यांग संघटनांनी सतत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार रविवारी दिव्यांगाच्या रॅम्पचे काम करण्यात आले. झेडपीच्या या इमारतीच्या तळमजल्यात समाज कल्याणचे कार्यालय आहे. त्या कार्यालयात दिव्यांग विभाग असून त्यामध्ये जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून दिव्यांग अडीअडचणी घेऊन येत असतात. त्यांना जिल्हा परिषदमध्ये जाताना व येताना रॅम्प होता, परंतु तो नेटका नव्हता. याबाबतची मागणी दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेवर इतर संघटनांनी केली होती. त्यानुसार दिव्यांगाचे रॅम्पचे करण्यात आले. जिल्ह्यात पुढील काही दिवस थंडी कायम राहणार. उत्तरेकडून येणाऱ्या थंडगार वाऱ्यामुळे जिल्ह्यात तापमान घसरले असून जिल्ह्यात पुढील काही दिवसात थंडी कायम राहणार आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.